कामधेनु गायीची मूर्ती घरात ठेवल्याने समृद्धी, संतती, आरोग्य लाभते. कामधेनु गाय म्हणजे इच्छा किंवा इच्छा पूर्ण करणारी गाय माता. समुद्रमंथनाच्या वेळी कामधेनु गाय बाहेर पडल्याचा उल्लेख पुराणात आहे. भारतीय वास्तुशास्त्रात कामधेनु गायीच्या मूर्तीला विशेष स्थान आहे. जिथे जिथे कामधेनु गाय आपल्या वासरासह निवास करते, ते घर सुखाने भरलेले असते, याचे वर्णन शास्त्रात आहे. प्राचीन आख्यायिकांनुसार कामधेनूची कन्या नंदिनी महर्षी वशिष्ठांच्या आश्रमात राहत होती. आई अनुसूया त्याची सेवा करत असे. महाराज दिलीप यांना मुलबाळ नसताना त्यांचे कुलगुरू महर्षी वशिष्ठ यांनी नंदिनी गायीची सेवा करण्याची सूचना केली होती. महाराज दिलीप यांनी त्यांच्या पत्नीसह नंदिनीची सेवा केली आणि त्यांना मुलगा झाला. यातून रघुकुल वंशाचा उदय झाला. घरामध्ये ज्या दिशेला वास्तुदोष आहे, तेथे वासरासह गायीचा फोटो किंवा चित्र लावावे. नैऋत्य दिशेला वासरासह कामधेनु गायीचे चित्र किंवा फोटो लावल्याने घराच्या कामात स्थिरता येते. दक्षिण दिशेला लावल्यास घरमालकाचा प्रभाव वाढतो. आई गायीचा फोटो आग्नेय कोनात लावल्याने महिला सदस्य घरात आनंदी असतात. कामधेनु गायीचे चित्र पूर्व दिशेला लावल्यास तिथून गरिबी दूर होते. ईशान्य दिशेला कामधेनु गायीचे चित्र लावल्याने बालक सुख प्राप्त होते, देवाचे ध्यान होते आणि घरात लक्ष्मीचा वास असतो. उत्तर दिशेला गौमातेची मूर्ती ठेवल्याने धनवान कुबेराची अपार कृपा होते. घर जिवंत ठेवते. कामधेनु गायीची मूर्ती पश्चिम कोनात ठेवल्याने घरात अनुकूल वातावरण निर्माण होते. उत्पन्नाचे स्रोत सातत्याने वाढत आहेत. पश्चिम दिशेला गायीची मूर्ती ठेवल्याने प्रत्येक कामात स्थिरता येते. जर तुमच्या घरात मुलांची कमतरता असेल किंवा मुले तुमचा आदर करत नसतील तर घराच्या ईशान्य कोपऱ्यात कामधेनु गाय ठेवा आणि नियमित प्रार्थना करा. जर घरातील सदस्य घराच्या मालकाचे ऐकत नसतील तर गायीचा फोटो नैऋत्य दिशेला लावावा. घरामध्ये धन आणि अन्नधान्याची कमतरता असेल आणि वरदान नसेल तर उत्तर दिशेला कामधेनु गायीचे चित्र लावावे. तब्येत ठीक नाही आणि अनेकदा आजारी पडल्याचं पाहायला मिळत असल्यास मातेचा फोटो दक्षिण दिशेला लावा.